रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
दर वर्षाला पन्नास लाख नोकऱ्या तयार करा, पंतप्रधानांच्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना सूचना. आता पेपर फोडणाऱ्यांची संपत्तीही होणार जप्त, बिहार पोलीस करणार कडक कारवाई. विरोधी पक्षपदी निवड झाल्यानंतर राहुल गांधींचा गुजरात दौरा, पीएम मोदींना देणार आव्हान. लोकसभेतील यशानंतर काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला, काँग्रेस हरियाणा आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीत स्वबळावर लढण्याची शक्यता. हेमंत सोरेन पुन्हा झारखंडचे मुख्यमंत्री, तुरुंगातून सुटल्यानंतर घेतली सीएम पदाची शपथ. जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, घाबरून नदीकाठावरील बोटीतून पसार होताना बुडून सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू. राहुल गांधी हाथरसला जाणार, चेंगराचेंगरीत जीव गमावल्यांच्या कुटुंबियांची भेट घेणार. हुतात्मा अग्निवीरांना आर्थिक मदत नाही, राहुल गांधींचा दावा लष्कराने फेटाळला. सागरी सुरक्षिततेसाठी लवकरच भरती, स्थानिकांना प्राधान्य देणार, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षण मिळाले पाहिजे, अमोल कोल्हे. पीक विमा योजनेस पर्यायी योजना आणण्यासाठी कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती, धनंजय मुंडे यांची घोषणा. राज्यात आता लाडकी शेतकरी योजना लागू करा, संजय राऊत यांची मागणी, सरकारवर केली टीका. अदानीपासून मुंबईला वाचवा, जमिनी घशात घालणाऱ्या चोरांची चौकशी करा, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची मागणी. ओढ्यात करंट उतरल्याने चोवीस म्हशींचा मृत्यू, सोलापूरच्या ग्रामस्थांमध्ये हळहळ, पशुपालकाचे मोठे नुकसान. हाथरस दुर्घटनेनंतर प्रशासनाला जाग, आषाढीच्या पार्श्वभूमीवर पंढरीत कारवाई, प्रशासनाची अतिक्रमणे हटवणे मोहीम. चंद्रपुरात मनसे नेत्यावर दिवसाढवळ्या झाडल्या गोळ्या, शहरात तणाव, उपचारासाठी नागपूरला हलवले. देशाच्या प्रत्येक संसाधनावर शासकीय योजनेवर हिंदूंचा अधिक वाटा, मनसे नेते प्रकाश महाजनांचे आव्हाडांना प्रत्युत्तर. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी आलेल्या व्यक्तीसोबत अरेरावी भाषा करणाऱ्या तलाठ्याला जिल्हाधिकाऱ्यांनी जमवला समन्स. पाऊस आणि फेरीवाल्यांना बंदी असलेल्या कृषी उत्पादन बाजार समितीतील सातशे गोणी बटाटा सडला.
वंचितच्या कार्यकर्त्यांनी पक्ष कार्यालय फोडण्याचा इशारा दिल्यानंतर वसंत मोरे यांच्या पक्ष कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त. पुणे बंगळुरू महामार्गावर विचित्र अपघात, डिव्हायडर फोडून कंटेनर ट्रकवर आदळला, दोन्ही ड्रायव्हरचे पाय तुटले. कौटुंबिक हिंसाचार आणि पोलिसांकडून दबाव तंत्र टाकलेल्या महिलेला अखेर दोन वर्षांनंतर मिळाला न्याय. एस टी कामगार सहकारी बँकेत भ्रष्टाचार केल्याच्या आरोपावरून गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात आंदोलन. लासलगावजवळील विंचूर पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर चोरट्यांनी एसबीआयचे एटीएम फोडले, तीस लाखाहून अधिक रक्कम चोरट्यांनी केली लंपास.